कोकणातील विशेष फळ म्हणजे आंबा. चवीला गोड आणि रसाळ असणाऱ्या आंब्यांवर सध्या बदलत्या वातावरणाचा परिणाम दिसून येतोय. कोकणात पडणारा अवकाळी पाऊस, दाट धुके आणि सतत वातावरणात होणारे बदल यामुळे आंब्याचा मोहर काळा पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आंबा पिकावर सध्या किडीचा मोठा प्रादुर्भाव दिसून येतोय. सध्या कुठे झाडाला मोहर आणि कैऱ्या लागण्याची प्रक्रिया सुरू झाली. अशातच बदलत्या वातावरणाचा फटका आंबा पिकाला बसलाय. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पडलेल्या अवकाळी पावसामुळे तयार झालेल्या छोट्या कैऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सतत बदलत्या वातावरणामुळे कोकणातील आंबा उत्पादक शेतकरी संकटात सापडलाय.
कोकणामध्ये मध्यंतरी अवकाळी पाऊस पडला, यामुळे आंबा पिकाला फटका बसल्याचे चित्र दिसून आले. काय सध्या आंबा परिस्थिती?
अवकाळी पाऊस जानेवारीच्या 9 तारखेला, 10 तारखेला, 9 तारखेला तो जास्तीच रात्री 12:30च्या नंतर जो पडला तो 3-1 तास तरी पाऊस रात्रभर पडत होता आणि भरपूर प्रमाणात पाऊस पडला. सकाळी पण पाऊस बारीक बारीक पडत होता. त्याच्यामुळे ज्या हापूसच्या कलमांना जो मोहर आलेला होता तो संपूर्ण 90%च्या वरती काळा पडलेला आहे. त्याला त्याला बुरशी आली आणि तो सगळा मोहर बाद झालेला आहे. आणखीन ह्या थंडीचं प्रमाण वाढल्यामुळे पहिला जो सुपारी आणि पोपळ्या एवढा जो आंबा झालेला होता त्याची फार प्रमाणात गळ होते आणि शेतकरी संकटामध्ये आहेत, फार विवंचनेत आहेत. ते सरकारने ह्याच्यावरती आणि कृषी विद्यापीठवाल्यांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन त्याच्यावरती आता नवीन मोहर येतो त्याच्यावरती औषध काढलं पाहिजे. थ्रिप्सचा मोठा अटॅक आहे, तो थ्रिप्स काय मरत नाही, ह्या केमिकलच्या औषधाने तो मरत नाही आणि त्याला ते बायोकेमिकलची औषधं आहेत ती आम्ही वापरतो आहे, पण त्यानेसुद्धा त्याचे रिझल्ट मिळत नाहीत. काय तो 2 दिवस सुप्त अवस्थेमध्ये दिसतो, परत तो जागृत होऊन परत तो मोहरावरती फिरायला लागतो आणि तो मोहर खातोय आणि सगळ्या आंब्याची आलेल्या बारीक साईज आहेत त्याची तो वाट लावतो. ते शासनाने याच्यावरती लक्ष द्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आता काय म्हणते, मार्केटला पेटी आंबा जातो तर ते त्याचा दर म्हणजे कसा आहे, खिशातले पैसे घालून तो माल ते देतात. हां, लक्षात घ्या, त्याचा दर काय तो आम्हाला अपेक्षित नसतो.
बरोबर.
तो काय 10,000 रुपये मिळतो, 21,000 मिळतो, 25,000 मिळतो.